मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र modi सध्या पोलंड आणि Ukraineच्या दौऱ्यावरती आहेत आणि हा जो दौरा प्रधानमंत्री नरेंद्र modi यांचा आहे हा दौरा जागतिक राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा, कारण russia आणि Ukraineमध्ये युद्ध चालले गेल्या अडीच वर्षापासून आणि अडीच वर्षामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र modi किंवा जो भारत सरकार असेल त्यांनी आपली भूमिका या युद्धाबद्दल वेळोवेळी स्पष्ट केली. पण प्रधानमंत्री modi यांच्या Ukraine आणि पोलंडच्या दौऱ्यानंतर काही लिब्रांडू जे पत्रकार आहेत किंवा जे अँटी India नेरेटिव्ह ठेवणारे जे news पोर्टल आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की या दौऱ्यानंतर russia जो आहे हा नाराज होईल आणि रशियाचे आणि भारताचे जे शंभर वर्षाचे संबंध आहेत त्याला कुठंतरी तडा जाईल, असं या लिब्रांडू news पोर्टलचं म्हणणं आहे. पण जर तुम्ही वस्तुस्थिती जर बघितली तर हा जो प्रधानमंत्री नरेंद्र modi यांचा पोलंड आणि Ukraineचा दौरा आहे हा दौरा russia किंवा भारताचे जे संबंध, जे घट्ट संबंध आहेत, म्हणजे बहात्तरचं सेव्हन्टी वनचं जे युद्ध असेल या युद्धामध्ये सुद्धा संपूर्ण जगाने भारताचे आणि रशियाचे संबंध बघितलेत. इतके जुने आणि जे घट्ट संबंध आहेत त्या संबंधाला कुठेही तडा जाणार नाही, कारण प्रधानमंत्री नरेंद्र modi यांच्या या Ukraine दौऱ्यामध्ये आणि खास करून पोलंडच्या दौऱ्यामुळं रशियाला याचा तोटा नाहीये. या आधी सुद्धा गेल्या महिन्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र modi यांनी व्लादिमीर Putin यांची मॉस्कोमध्ये ज्यावेळेस भेट घेतली होती त्याही वेळेस Putin यांच्यासमोर प्रधानमंत्री नरेंद्र modi यांनी आपल्या ज्या युद्धाबद्दलचं जे त्यांचं russia Ukraine युद्धाबद्दल जी त्यांची भूमिका होती ती भूमिका त्यांनी व्लादिमीर Putin यांच्यासमोर स्पष्ट केली होती की भारत हा देश बुद्धाची भूमी आहे, ही महात्मा गांधी यांची भूमी आहे, आम्ही शांततेच्या बाजूनी आहोत, असं त्याही वेळेस प्रधानमंत्री नरेंद्र modi यांचं म्हणणं होतं आणि आजही त्यांचं तेच म्हणणं आहे. प्रधानमंत्री modi यांनी हे Putin यांच्या समोर सुद्धा हेच बोलले होते आणि आज ज्यावेळेस ते कीवमध्ये Ukraineचे राष्ट्रपती व्लादिमीर झेलेन्स्की यांच्या समोर ज्यावेळेस ते बोलले त्यावेळेस त्यांचे शब्द तेच होते. आणि जर कोणी लिब्रांडूनला जर वाटत असेल किंवा अँटी India नेरेटिव्ह ठरवणारी जी सो कॉल्ड गो ग्लोबल मीडिया आहे ना, तिला जर वाटत असेल की तुमच्या ह्यामुळं तसं हे russia आणि भारताचे भांडणं लावायचे तर गेल्या दहा वर्षापासून यांचे जोरदार प्रयत्न चाललेत, पण त्यांचे प्रयत्न यशस्वी झाले नाही आणि भविष्यात सुद्धा होणार नाहीये. कारण russia आणि Indiaचे जे संबंध आहेत ते काय एखादे एखादी न्यू वेपन डील किंवा आपण रशियाकडून ऑइल घेतो, गॅस घेतो, तेवढे मर्यादित संबंध नाही आहेत. तर हे संबंध शेकडो वर्षाचे आहेत आणि russia नेहमीच भारतासाठी उभा राहिला आहे आणि भारतसुद्धा ज्या ज्या वेळेस गरज पडली त्या त्या वेळेस रशियाच्या मागं भक्कमपणे उभा राहिला आहे. त्यामुळं प्रधानमंत्री modi यांची जी Ukraine यात्रा आहे, पोलंड याची यात्रा आहे, त्या यात्रेमुळं russia आणि भारताचे जे संबंध आहेत त्याला तीळ मात्रही तडा जाणार नाही. आणि पी एम modi हे Ukraineला का गेलेत आणि याचं जिओपॉलिटिकली किती महत्त्व आहे, जे लोक geopolitics फॉलो करतात त्यांना माहिती. आणि याचे दूरोगामी जे जे चांगले परिणाम Ukraineच्या ही जी विजेट आहे पोलंड आणि Ukraineची, खास करून पोलंडची विजेट, याचे जे दूरोगामी जे परिणाम आहे हे अत्यंत चांगले दोन्ही देशांसाठी किंवा जो सेंट्रल युरोप आहे आणि russia आहे आणि ग्लोबल साऊथ ज्याला आपण म्हणतो त्याच्यासाठी अत्यंत चांगले राहणार आहेत.